एकनाथ शिंदे, सुपरवायझर, रिक्षाचालक ते मुख्यमंत्री. एकनाथ शिंदे गेली 10 दिवस राज्यासह देशभरात गाजत असलेलं हे नाव. निमित्त होतं त्यांच्या शिवसेनेतील बंडखोरीचं. एकेकाळी आवाज कोणाचा शिवसेनेचा अशी अरोळी ठोकणाऱ्या या आवाजानं आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि गेली 10 दिवस राज्याने अनुभवलेल्या सत्तेच्या महानाट्यावर पडदा पडला. जाणून घेऊया रिक्षाचालक, एक कट्टर शिवसैनिक ते मुख्यमंत्री असा एकनाथ शिंदे यांचा राजकीय प्रवास. शिवसेनेचे मोठे नेते आणि ठाकरे सरकारमध्ये नगरविकास मंत्री असणारे एकनाथ संभाजी शिंदे यांनी Maharashtra च्या राजकारणात राजकीय भूकंप घडवून आणला. शिंदे यांनी थेट पक्ष नेतृत्वावर नाराजी व्यक्त करत पक्षातील इतर काही आमदारांसोबत सुरत गाठले. तेथून आसाममधील गुवाहाटीला जात महाविकास आघाडीचं सरकारच अडचणीत आणलं. यानंतर अल्पमतात आलेल्या ठाकरे सरकारला पायउतार व्हावं लागलं आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांना वाटत होते तसे एक सामान्य शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्या रूपात मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. अशा या एकनाथ शिंदे यांचा ठाण्यातील रिक्षाचालक, शिवसैनिक ते Maharashtra चा मंत्रिपदापर्यंतचा प्रवास मोठा रंजक आणि थक्क करणारा आहे. मंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीची चर्चा सर्वत्र रंगली. कट्टर शिवसैनिक आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आनंद दिघे यांच्या तालमीत घडलेले एकनाथ शिंदे अनेक वर्षे शिवसेनेसोबत सक्रिय राजकारणात आहेत. आनंद दिघे यांच्यानंतर ठाण्यात शिवसेना वाढवण्यासाठी त्यांनी मोलाची भूमिका बजावली. तसेच 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजपशी काडीमोड घेतला. त्यानंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सोबतीने महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्यात सुद्धा एकनाथ शिंदे यांचा सहभाग होता. ठाण्याच्या मातीत राजकीय कारकिर्दीची जडणघडण झालेले एकनाथ शिंदे यांचा जन्म 9 फेब्रुवारी 1964 रोजी साताऱ्यातील दरे या गावी झाला. शेतकरी कुटुंबात जन्म झालेल्या शिंदेंची परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यामुळे लहान वयातच शिंदे यांनी गाव सोडलं आणि ठाणे गाठले. ते ठाण्यातच स्थायिक झाले. ठाण्यातील कोपरीच्या मंगल हायस्कूलमधून त्यांनी शालेय शिक्षण, त्यानंतर त्यांनी नोकरी करण्यास सुरुवात केली. ठाणे येथील वागळे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये ते सुरुवातीच्या काळात सुपरवायझर म्हणून काम करू लागले. त्यानंतर त्यांनी ती नोकरीसुद्धा सोडली आणि ऑटोरिक्षा तसेच टेम्पो चालवून उदरनिर्वाह करू लागले. याच दरम्यान त्यांच्यावर दोन व्यक्तींचा प्रभाव पडला. एक होते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे होते ठाण्याचे शिवसेना नेते आनंद दिघे. 18व्या वर्षीच एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघे यांच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पक्षाच्या कामाला सुरुवात केली. तर न्यू इंग्लिश स्कूलमधून 11वीचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण घेत असताना आर्थिक अडचणींमुळे त्यांना महाविद्यालयीन शिक्षण सोडावं लागलं होतं. शिंदेंच्या कामाचा धडाका पाहून आनंद दिघे यांना त्यांच्याप्रती विश्वास वाढू लागला. आपल्या कामाने शिंदे यांनी आनंद दिघेंची निकटवर्तीय म्हणून ओळख निर्माण केली. 1984 साली वयाच्या 20व्या वर्षी वागळे इस्टेट येथील किसन नगरच्या शाखा प्रमुखपदी त्यांची नेमणूक करण्यात आली. इथूनच खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदेंच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. शिंदे यांनी शिवसेनेने दिलेल्या संधीचं सोनं केलं. कालांतराने त्यांचा लता शिंदे यांच्यासोबत विवाह झाला. 1987 साली आनंद दिघे यांनी एकनाथ शिंदे यांना महापालिकेचे तिकीट दिले. ते नगरसेवक म्हणून निवडून आले. राजकीय प्रवासाला चांगली सुरुवात झाली. असं असतानाच 2000 साली शिंदेंवर दुःखाचा डोंगर कोसळला. शिंदेंची दोन मुलं दीपेश आणि शुभदा यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला. या दुःखातून बाहेर येण्यासाठी दिघे यांनी शिंदेंना खूप मदत केली. दुःखातून सावरल्यानंतर एकनाथ शिंदे पुन्हा राजकारणात सक्रिय झाले. 2001 साली शिंदे यांची ठाणे महानगरपालिकेत सभागृह नेतेपदी नियुक्ती करण्यात आली. 2001 साली ते पुन्हा नगरसेवक झाले आणि पुढच्या 2 वर्षातच त्यांना पक्षाकडून आमदारकीचं तिकीट मिळालं. 2002मध्ये आनंद दिघे यांचं अकाली निधन झालं. त्यानंतर शिंदे यांनी ठाण्यातील शिवसेनेचा डोलारा यशस्वीपणे हाताळला. ठाण्यासह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सुद्धा सेनेची सत्ता आणण्यात शिंदे यांचं कसब होतं. 2004च्या आमदारकीच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांनी बाजी मारली. 2005 साल हे पुन्हा त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरलं. एकनाथ शिंदे ठाण्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख झाले. कुणा आमदाराला पक्षाचं हे पद देण्याची ही पहिलीच वेळ होती. 2009 साली विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. शिंदे पुन्हा आमदार झाले. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर राजकारणाची समीकरणं बदलली. शिवसेना आणि भाजपची 25 वर्ष जुनी युती संपुष्टात आली. दोन्ही पक्षांनी स्वबळावर 2014ची विधानसभा लढवली. त्या निवडणुकीत शिवसेना थोडी बॅकफूटवर गेली, पण शिंदे स्वतःचा गड राखण्यात यशस्वी झाले होते. दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. 2014मध्ये शिवसेना विरोधी पक्षात बसणार होती, तेव्हा 12 दिवसांसाठी शिंदे गटनेते झाले होते. त्यानंतर शिवसेना सत्तेत गेल्यानंतर ते मंत्री झाले. शिंदे यांनी याआधी 2015 ते 2021पर्यंत सार्वजनिक बांधकाम या खात्याचे मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. 2019 साली राज्यामध्ये सत्तांतर झाली. भाजप काही शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देत नव्हतं. त्यामुळे युती पुन्हा संपुष्टात आली आणि महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले. शिवसेनेने चक्क राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत आघाडी स्थापन करत सत्ता हाती घेतली. सुरुवातीला मुख्यमंत्रीपदाचा पेच कायमच होता. मुख्यमंत्री सेनेचाच होणार, पण कोण या शर्यतीत शिंदे यांचं नाव आघाडीवर होतं. पण शरद पवारांच्या रणनीतीमुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे Maharashtra चे मुख्यमंत्री झाले. अखेर या ठाकरे सरकारमध्ये एकनाथ शिंदे कॅबिनेट मंत्री झाले. शिवाजी पार्कवर झालेल्या शपथविधीमध्ये 7 ते 8 नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यात शिंदे साहेबांचा समावेश होता. त्यांच्याकडे नगरविकास मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. ठाकरे सरकारला 2.5 वर्ष पूर्ण झाली आहेत. या दरम्यान भाजपने आपला जुना मित्र पक्ष शिवसेनेवर नेहमीच निशाणा साधला. विरोधकांच्या वारंवार होणाऱ्या आरोपाविरोधात एकनाथ शिंदे पक्षाकडून अगदी ठामपणे उभे राहिले. शिवसेनेने भाजपला सोडून राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाऊन बनवलेली महाविकास आघाडी विचारांच्या विपरीत होती.
हिंदुत्ववादी शिवसेनेने कुठेतरी हिंदुत्व बाजूला ठेवले आहे अशी प्रतिमा निर्माण करण्यात आली. शिवाय सरकारमध्ये राष्ट्रवादीकडून वारंवार शिवसेनेची कोंडी केली जात होती. शिवसेनेच्या मंत्र्यांना आणि आमदारांना निधी दिला जात नव्हता. मतदारसंघात देखील राष्ट्रवादीकडून घुसखोरी केल्याचे आरोप शिवसेनेचे आमदार, मंत्री व सामान्य शिवसैनिकांकडून होत होती. हे सारे एकनाथ शिंदे यांना देखील पटत नव्हते. अखेर शिवसैनिकांचा, आमदारांचा व मंत्र्यांचा आवाज बनत शिंदे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याविरुद्ध बंड केले. त्यांनी शिवसेनेचे 40 आमदार, मंत्री व 16 अपक्ष आमदार सोबत घेत शिवसेनेतच बंडखोर शिंदे गट स्थापन केला. यावर त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आपण भाजपसोबत जाऊन सत्ता स्थापन करू आणि राष्ट्रवादी व काँग्रेसला सोडूया असे सांगितले. पण उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीसोबत राहत त्यांचे सरकार अल्पमतात आल्याने त्यांनी राजीनामा दिला. अखेर शिंदे गट भाजपसोबत जाणार आणि सत्ता स्थापन करणार हे स्पष्ट झाले. तसेच भाजपने देखील एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन करत असल्याचे स्पष्ट केले. एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत Maharashtra त शिंदेशाहीचे सरकार भाजपच्या मदतीने स्थापन केले. अखेर एक रिक्षाचालक, सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री असा हा थक्क करणारा प्रवास एकनाथ शिंदे यांनी केला आहे. अगदी सामान्य ते मुख्यमंत्री होणे हा प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आता इथून पुढे ते कोणती झेप घेतात हे देखील पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. जय Maharashtra.